जय महाराष्ट्र. चला तर मग आज करूयात बोंबलांचा रस्सा. एक बटाटा, एक टोमॅटो, एक उभा चिरलेला कांदा, थोडे बोंबील, थोडीशी कोथिंबीर आणि मिरची. मग घालूयात टोपामध्ये एक माप तेल, एक उभा चिरलेला कांदा आणि एक मिरची. आता हे गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यात घालूयात हळद, मसाला आणि नंतर ब बटाटे, टोमॅटो. त्यावर बटाटे शिजण्यासाठी पाणी घालूयात आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आता बटाटे पूर्ण शि शिजल्यानंतर बोंबील घालूयात, म्हणजे त्याचा चुरा होणार नाही आणि त्या रस्सा जाडसर व्हावा म्हणून एक ट्रिक सांगते. तो बटाटा चमच्याने द दाबावा, त्याचा चुरा करावा, म्हणजे रस्सा कसा जाडसर होतो आणि त्या रश्श्याची टेस्टही चेंज होते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पूर्ण बटाटे तसेच करू शकता तो रस्सा जाडसर होण्यासाठी, नाही तर अर्धे बटाटे ठेवू शकता. त्यानंतर थोडंसं ता तांदळाच्या पिठाचं पाणी घालूयात आणि व पाच मिनटं शिजल्यानंतर वरून कोथिंबीर घालूयात. आवडत असलं तर एक उकडलेला अंडा घातला तरी चालेल. Thank you.